नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज एकोणीस एप्रिल दुपारचे दीड वाजत आहेत. आज आपण एकोणीस, वीस आणि एकवीस एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक पश्चिमी आवर्त हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात आलेला आहे. यामुळे या भागात आजपासून थोडंफार उंच पर्वतरांगांच्या भागात हिमवृष्टीचा अंदाज राहील. तसेच हरियाणाच्या आसपास सुद्धा आज पावसाची शक्यता आहे. राजस्थानच्या पश्चिम भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. तसेच विदर्भापासून असेच कर्नाटकपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय झालेली आहे आणि जी वाऱ्याची दिशा आहे ती राजस्थानपासून अशीच मध्य प्रदेश करत महाराष्ट्रात येत आहे. त्याच्यामुळे आता पुढील काही दिवसात राज्यातील तापमान व गरमी जास्त प्रमाणात वाढणार आहे. काही ठिकाणी तापमान हे चाळीस अंश सेल्सिअस ते चव्वेचाळीस अंश सेल्सिअसच्या तर दरम्यानसुद्धा पोचण्याचा अंदाज पुढील तीन ते चार दिवसातून राहील. त्याच्यानंतर सध्याच्या म्हणजेच बारा वाजताच्या क्लाउड सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, धाराशिव, सोलापूरचे काही भाग, नांदेड, लातूर, बीडचे काही भाग या भागातून ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. पण हे जे ढग आहेत हे ढग काय पाऊस देणारे नाही आहे. त्याच्यामुळे पुढील दोन तासासाठी तरी पावसाची शक्यता या भागातून नाही आहे. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया एकोणीस एप्रिलचा आणि त्याच्यानंतर जिल्हा वाईज. तर आज कोणत्या तालुक्यातून जास्त प्रमाणात पावसाची शक्यता राहील तर कोल्हापूर जिल्ह्यात चंदगड, आग्रा तसेच गडहिंग्लज, याच्यानंतर शिरोळ, सांगली जिल्ह्यात मिरज, कवठे महांकाळ, जत, त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट, साऊथ सोलापूर, याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यात उमरगा, लोहारा, तुळजापूरच्या आसपास, याच्यानंतर लातूर जिल्ह्यात निलंगा, देवणी, अनंतपाल तसेच उदगीर या पट्ट्यातून पावसाची शक्यता, तसेच नांदेड जिल्ह्यात डिगलूर, मुखेड, बिलोली आणि भोकर, धर्माबाद या पट्ट्यात आसपास या सर्व तालुक्यातून थोडीफार पावसाची शक्यता आज जास्त दिसत आहे. आज म्हणजेच एकोणीस एप्रिल रोजी. तर हा झाला तालुका वाईज आजचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर जिल्हा वाईज आजचा म्हणजेच एकोणीस एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांच्या दक्षिण भागात पावसाची शक्यता जास्त प्रमाणात राहील. तसेच जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तर या जिल्ह्यांच्या उत्तर भागात सुद्धा थोडाफार पाऊस आजसाठी होऊ शकतो. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, तुरळक ठिकाणीच राहील. याच्यानंतर सातारा, पुणे, नगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, बीड, परभणी या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाले एका दुसऱ्या ठिकाणी तरच पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी राहील, म्हणजेच एका दुसऱ्या गावासाठी राहील, अन्यथा विशेष पावसाची शक्यता या सर्व जिल्ह्यातून नाही आहे. तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली ढगाळलेलं हवामान या भागात सुद्धा अंशतः होईल, पावसाची शक्यता काही दिसत नाही आहे. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत गोंदिया, भंडारा, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या सर्व पट्ट्यातून पावसाची शक्यता नाही आहे. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड तसेच रत्नागिरी या जिल्ह्यातून सुद्धा पावसाची शक्यताही नाही आहे आजसाठी म्हणजेच एकोणीस एप्रिलसाठी. तर हे झालं आजचं एकोणीस एप्रिलचं. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला वीस एप्रिलचा, तर उद्यासुद्धा सांगली, सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर या जिल्ह्यांच्या दक्षिण भागात जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तर उद्यासुद्धा या पट्ट्यातून पावसाची शक्यता राहील. तसेच सातारा, पुणे, बीड, नगर, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी या सर्व पट्ट्यातून, बीड या सर्व पट्ट्यातून जर स्थानिक ढग निर्माण झाले एकाच दुसऱ्या ठिकाणी तर एकाच दुसऱ्या गावासाठीच हलका मध्यम मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, अन्यथा विशेष काय पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजेच वीस एप्रिलसाठी या भागातून नाही आहे. विदर्भात सुद्धा पावसाची शक्यता उद्या नाही आहे. हे जे सर्व राहिलेले जिल्हे आहेत अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, जालना, नंदुरबार, धुळे, नाशिक आणि मुंबईपासून सिंधुदुर्गपर्यंत पावसाची शक्यता उद्या कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. फक्त हे जे जिल्हे आहेत कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे या भागात जर स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता राहील, अन्यथा विशेष पावसाची शक्यता या भागातून सुद्धा नाही आहे. त्यानंतर एकवीस एप्रिलला सुद्धा याच पट्ट्यातून पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर हे जे दक्षिणेकडील जिल्हे आहेत या भागातूनच पावसाची शक्यता एकवीस एप्रिलला सुद्धा राहील. उर्वरित सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता एका दुसऱ्या गावासाठी राहील, अन्यथा विशेष पावसाची शक्यता जास्त दिसत नाही आहे. उर्वरित विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे हे सर्व अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा तसेच नंदुरबार, धुळे या पट्ट्यातून पावसाची शक्यता नाही आहे. नाशिक जिल्ह्यातसुद्धा पावसाची शक्यता दिसत नाही. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंतसुद्धा पावसाची शक्यता एकवीस एप्रिल रोजी दिसत नाही आहे. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने पुढील तीन दिवसासाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया.
गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड तसेच नाशिक, धुळे, नंदुरबार या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच ठाणे जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे, पण आपला अंदाज थोडासा वेगळा आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच एकोणीस एप्रिलसाठी दिलेला आहे. तसेच पालघर जिल्ह्यात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट. याच्यानंतर रायगड, रत्नागिरी या दोन जिल्ह्यात हवामान खात्याने उष्णतेची लाट राहण्याचा म्हणजेच तापमान जास्त राहण्याचा अलर्ट, येलो अलर्ट आजसाठी म्हणजेच एकोणीस एप्रिलसाठी दिलेला आहे. त्यानंतर वीस एप्रिलला हवामान खात्याने गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव तसेच जळगाव या जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच धुळे, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच सोलापूर या जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट वीस एप्रिलसाठी म्हणजे उद्यासाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर एकवीस एप्रिलला चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट तसेच ग्रीन अलर्ट धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, पुणे, सांगली तसेच परभणी, हिंगोली, जालना या सर्व जिल्ह्यातून ग्रीन अलर्ट हवामान खात्याने एकवीस एप्रिल रोजी या सर्व जिल्ह्यातून दिलेला आहे. त्याच्यानंतर आजच्या तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भातील या सर्व जिल्ह्यातील तापमान हे चाळीस अंश सेल्सिअस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. तसेच उत्तर महाराष्ट्र हे सर्व जिल्हे या पट्ट्यातून सुद्धा चाळीस अंश सेल्सिअस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यातून अडोतीस अंश सेल्सिअस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील. मधले जे सर्व जिल्हे आहेत जालना, पुणे, नाशिक, अहमदनगर, वाशिम, हिंगोली या पट्ट्यातून सुद्धा एकोणचाळीस अंश सेल्सिअस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान. पालघरपासून रत्नागिरीपर्यंत अडोतीस अंश सेल्सिअस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात सदोतीस अंश सेल्सिअस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान राहील, म्हणजेच एकोणीस एप्रिलचं तापमान राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.